Viral video. झोका घेता घेता झाडाची फांदी तुटली अन तरुण धाडकन खाली पडला. खाली पडताच नेटकऱ्यांनी दिल्या कमेंट्स, एवढे वजन काय कामी नाही. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर आपण जितके तितके हलके फुलके असतो तेवढं आयुष्य सुंदर वाटते. पण एखाद्या व्यक्तीला हसवणे खूप तितकेच महत्त्वाचे सोपे नाही. पण अशातच सध्या सोशल मीडियावरती विनोदी हास्यास्पद व्हिडिओ व्हायरल होत आहे. आपण देखील हा व्हिडिओ पाहिल्यानंतर हा लठ्ठ धाडकन खाली झाडावरून पडला आहे. त्याचाच हा व्हिडिओ पाहून तुम्ही सुद्धा पोट धरून हसाल. व्हायरल होत असलेल्या या व्हिडिओमध्ये दिसत आहे की एक मोठा वटवृक्ष आहे, झोका बांधला आहे. आता नक्कीच हा मुलगा झोका मुलांसाठी असणार आहे. मग तो तरुण जास्तीत जास्त 50 किलो व्यक्तीचा असणार, मात्र त्यावर एक लठ्ठ मुलगा बसलेला आहे आणि झोका घेऊ लागलेला आहे. झोका घेता घेता झाडाची फांदी तुटलेली आहे, दोरी तुटते आणि तरुण त्यातूनच जोरदार धडकन खाली पडतो. हा तरुण सध्या 150 ते 200 किलोचा असावा.